दिवा शहरात आनंद आणि उत्साहाची पेरणी करणाऱ्या शिवसेना दिवा शहर व धर्मवीर मित्रमंडळ यांच्या वतीनं आयोजित दिवा महोत्सवाचं उद्घाटन हरिभक्त परायण श्री चेतन महाराज म्हात्रे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. एकोणीस वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघात निवड झालेल्या देसाई गावच्या प्रेम देवकर याचा विशेष अतिथी म्हणून सन्मान करण्यात आला. दिवा शहरातील सर्वांना एकत्र आणत सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करण्याच्या उद्देशानं सुरू करण्यात आलेल्या दिवा महोत्सवाच्या छोट्या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर करण्यात आलं असल्याचं हरिभक्त परायण श्री चेतन महाराज म्हात्रे यांनी म्हटलं. दिवा शहरात ज्या प्रमाणात विकास कामं होत आहेत तितकेच या शहराचं सांस्कृतिकपण जपण्याची देखील गरज आहे. महोत्सवाच्या माध्यमातून ती जपण्याचा पुरेपूर प्रयत्न होत असल्याचं म्हात्रे म्हणाले.
आपण पाच सर्वजण पाहतात, सही लहान मुलं त्यांच्या निबंधाच्या कोणी कुठले त्या स्पर्धा उपक्रमामध्ये ते एकदम बिझी दिसत आहेत. म्हणजे हे ते स्थान असं आहे की जेणेकरून प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक वयामध्ये वयोगटातील माणसांना इथे त्यांचं गुण कला दाखवण्याची संधी प्राप्त होत असते. मी पांडुरंगाच्या चरणी अशीच प्रार्थना करतो, असंच आपल्याकडे या महोत्सवाचं वर्षानुवर्ष जतन होत राहावं, आपल्या संस्कृतीचं जतन होत राहावं. धन्य भारतीय जन संस्कृती, धन्य ते जन. सुभाषितकार म्हणतात ही आपली भारतीय संस्कृती जी आहे ही धन्यता देणारी आहे, कारण की आपली जी संस्कृती आहे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे फक्त आपल्या या कल्चरसाठी, या संस्कृतीसाठी. आपली जे परंपरा आहे ते आपण आपली निभावत असतो. मीही माझं या कमी वयामध्ये माझा कुठलाही तेवढा अधिकार नसताना फक्त माझ्या आजोबांचं एक परंपरा आपण चालवावी व त्यांचे कृपाशीर्वाद आपले लाभावे तेच मी माझे प्रयत्न करत असतो.
शालेय विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान, शहरातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा, दिवा गुणीजन, दिवा गौरव, दिवा भूषण, आदर्श माता, आदर्श शिक्षक, निबंध स्पर्धा, घरगुती व सार्वजनिक गणेश दर्शन सजावट स्पर्धा, भजन गायन, पैठणीसाठी लकी ड्रॉ या सर्व माध्यमातून जास्तीत जास्त दिवावासियांना या महोत्सवाशी जोडण्याचं काम केलं जात असल्याचं मुख्य संयोजक शिवसेना शहर प्रमुख माजी उपमहापौर रमाकांत मढवी यांनी सांगितलं. हा महोत्सव यशस्वी होण्याकरता धर्मवीर मित्रमंडळाचे अध्यक्ष विभाग प्रमुख उमेश भगत, शिवसेना उपशहर प्रमुख शैलेश पाटील, गणेश मुंडे, ॲडव्होकेट आदेश भगत, नगरसेवक अमर पाटील, दीपक जाधव, दर्शना म्हात्रे, सुनीता मुंडे तसेच विभाग प्रमुख गुरुनाथ पाटील, विनोद मढवी, निलेश पाटील, भालचंद्र भगत, शशिकांत पाटील, जगदीश भंडारी, राजेश पाटील, सचिन चौबे व सर्व उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी मेहनत घेत आहेत. नागरिकांनी देखील या महोत्सवाला भेट देऊन कार्यक्रमाचा आनंद घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.